तुम्ही बघू शकता मित्रांनो, 2 दिवस झाले मुसळधार पाऊस चालू आहे. नद्या नाले फुल भरलेले आहेत. पाणी जायला सुद्धा जागा नाही. फुल पाऊस आहे, 2 दिवस झालं. बघू शकता तुम्ही. अजून बी पाऊस सध्या चालू आहे. सकाळ पाऊस चालू आहे. 2 दिवस फुल पाऊस आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही पाऊस. बघा, पाऊस फुल चालू आहे. तळे, नाले, बंधारे सगळे फुल फुटाच्या घाईला आलेले आहेत. बघू शकता, पवनचक्की सुद्धा दिसत नाही सध्या, नॉर्मल दिसत आहे. नवरात्रीला येणाऱ्या भाविकाचे हाल भरपूर होत आहेत. सध्या भाविक थांबलेले आहेत पावसामुळं. तुम्ही बघू शकता, 2 दिवस सकाळ फुल पाऊस चालू आहे. आता सध्या चालू आहे अजून 2 दिवस झाले. बघा मित्रांनो, बघू शकता, फुल पाऊस आहे. मराठवाड्यात फुल पाऊस चालू झालेला आहे. मराठवाड्यात कधी एवढा पाऊस आलेला नाही. सध्या फुल पाऊस चालू आहे. आभाळ ढग भरपूर आहे. दिवसभर उघडायची गॅरंटी नाही पाऊस. तळे नाले फुल भरलेले आहेत. पाऊसच बंद होत नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता, बघा बघा, आता सध्या चालू आहे. असंच पाऊस राहिला तर काय खरं नाही बरं का. बघा मित्रांनो, शेतकरी माणसाची किती आपदा होत आहे, जनावर घेऊन जायचं वगैरे. बघू शकता, फुल पाऊस आहे. बघा, ढग कसं येत आहेत पाण्याचे.